भारत सरकारच्या वतीने आयोजित केल्या जाणाऱ्या आकाशवाणी संगीत संमेलनात आता सोलापूरचे सुंदरी वादन घुमणार आहे. म्हणजेच पंडित भीमण्णा जाधव आणि मास्टर व्यंकटेश कुमार जाधव यांना भारत सरकारचे आमंत्रण देण्यात आले आहे, अशी माहिती जागतिक कीर्तीचे सुंदरीवादक पंडित भीमण्णा जाधव यांनी दिली. आकाशवाणी संगीत संमेलन प्रसार भारती, सांस्कृतिक मंत्रालय, भारत सरकार या माध्यमातून त्र्याहत्तरावे संमेलन पार पडणार आहे. भारत देशातील ए व टॉप ग्रेडच्या निवडक कलावंतांनाच या संमेलनात निमंत्रित करण्यात येते. हा दिमाखदार आकाशवाणी संगीत संमेलन सोहळा संपन्न होणार असून त्यात सोलापूरचे पिता पुत्र पंडित भीमण्णा जाधव, मास्टर व्यंकटेश कुमार जाधव या दोघांनाही आमंत्रित करण्यात आले असून पंडित रविकिरण नाकोड यांचे तबला वादन आणि मल्लमल्लेश देसाई कल्लूर यांचे दुक्कड वाद्य या सर्वांची साथ या जाधव पितापुत्रांना मिळणार आहे.